नमस्कार, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप छान आहोत. नटून रेडी होऊन छान चाललेलो आहोत गणेश उत्सव कार्यक्रमासाठी. ॲम्स्टरडॅममध्ये नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणेच ॲम्स्टरडॅममध्ये छान असं गणपतीचं मस्त मिरवणूक असते. ढोल ताशाच्या गजरामध्ये बाप्पाचं छान स्वागत केलं जातं. आज शनिवार आहे आणि आज अनंत चतुर्दशी पण आहे. तर तुम्हा सगळ्यांना अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. बाप्पा आपल्या सगळ्यांचा निरोप घेऊन जाणार आणि पुढच्या वर्षी आपल्याला पुन्हा तो एकदम जोशामध्ये आपल्याकडे विराजमान होणार. तर हे एक पूर्ण वर्ष आपण त्याच्या येण्याची आतुरतेने वाट पाहत असतो. तर Netherlands मध्ये दरवर्षीप्रमाणे मस्त सार्वजनिक गणेश उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि मग जो विकेंड येतो त्या विकेंडला तो छान सेलिब्रेट केला जातो. ढोल ताशा, मग छान छान सांस्कृतिक कार्यक्रम असतात, खूप सारी धमाल असते, म्हणजे की प्रसाद खायला मिळतो बाप्पाचा छान. तर ही सगळी पर्वणी आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि शर्वरी शिमेने पण डान्स परफॉर्मन्समध्ये भाग घेतलेला आहे, पार्टिसिपेट केला, त्यांचाही डान्स पाहायला मिळेल. त्याचबरोबर खूप चिल्ले पिल्ले आहेत, खूप मोठ्यांचे खूप छान असे कार्यक्रम असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण ब्लॉग बनवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही या ब्लॉगमध्ये ते सगळं काही पाहणार आहात. तर मी तुम्हाला घेऊन जात आहे आता ॲम्स्टरडॅममध्ये आणि तिथला सगळा छान गणेश उत्सव तुम्हाला दाखवणार आहे. तर रेडी आहात ना? तर चला जाऊयात आपण.
ॲम्स्टलवीनमध्ये आम्ही येऊन पोचलो. गाडीतून उतरता क्षणी कानावरती गुंजू लागले ते ढोल ताशाचे आवाज. आम्ही येऊन येथे पोहोचलो तेव्हा सुरू झाला होता मल्लखांब हा खेळ, जो भारतीय महाराष्ट्रीयन पारंपरिक खेळ आहे. आणि गेल्या वर्षीपासून हे दादा आपला मल्लखांब हा खेळ ऑलिम्पिकमध्ये जावा, ऑलिम्पिकमध्ये पार्टिसिपेट करावा, त्यासाठी खूप मेहनत करतायत. त्यामुळे आम्हाला हे कार्यक्रम बघताना, विशेष करून पुढच्या पिढीला हे दाखवताना खूप भारी वाटत होतं. त्यानंतर ना आमच्या माझी शाळेचे एक एक करून सगळे विद्यार्थी जमा झाले. आमचे हे वारकरी तयार झाले होते. त्यांनी छान असे पारंपरिक ड्रेस घातले होते. काहींनी खणाचे फ्रॉक घातले होते, काहींनी मस्त साड्या नेसल्या होत्या. मुलांनी पायजामा, नेहरू, टोपी अशा प्रकारे वेशभूषा केली होती. मग काय, आम्ही मस्त येथे फुगड्या घातल्या, वेगवेगळे खेळ खेळलो. ढोल ताशाच्या या आवाजामध्ये आमचेही पाय छान थिरकले. सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. ह्या आमच्या छोट्या वारकऱ्यांना आपला जो सांस्कृतिक वारसा आहे तो पुढे आम्हाला देताना खूप मस्त वाटत होतं आणि या सगळ्या कार्यक्रमाचाही आमचे छोटे वारकरीसुद्धा आनंद घेत होते. तर हे सगळं बघून आम्हाला तर मस्त वाटलं, तुम्हालाही वाटत असेल.
नाही, राहू दे.
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं की आपण आज इकडं ह्या देशामध्ये राहतो आणि आपण भारतीय आहोत आणि भारत आणि आपल्या देशामधला जो दुवा आहे भारतीय एम्बसी, सो त्याचे रिप्रेझेंटेटिव्ह अनिल कुमारजी आरतीसाठी आवर्जून आलेले आहेत.
आपल्या प्रथेप्रमाणे आपण सर्व कार्यक्रमांची सुरुवात ही गणपतीच्या स्तुतीनेच करतो. तर आज आपण आरती करणार आहोत. सुख करता दुःखहर्ता, शेंदूर लाल चढायो, लवतती विक्राळा ब्रह्मांडी माळा, दुर्गे दुर्घट भारी, येई हो विठ्ठले. दुःखहर्ता.
काय मंडळी, कार्यक्रम आवडतोय ना? तर आत्ता आरती झालेली आहे आणि आरतीनंतरनं सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात झाली. सांस्कृतिक कार्यक्रमांची सुरुवात ही नेहमी माझी शाळेच्या विद्यार्थ्यांपासून होते आणि यावर्षी या चिमुरड्यांनी मस्त असं पसायदान म्हटलेलं आहे. पसायदान खडानखडा परदेशात राहून येथे जन्मलेल्या मुलांनी खूप छानरित्या संपूर्ण आम्हाला म्हणून दाखवलं. खूप खूप अभिमान वाटला आम्हाला त्यांचा.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर.
धूम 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 धूम
प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है? ये तो होना ही था.
थोड़ी सी धूल मेरी धरती की मेरे वतन की.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
त्यापेक्षा जोरात आपल्या टाळ्या झाल्या पाहिजेत मंडळी. वो शमा जो काम आए अंजुमन के लिए, वो शमा जो काम आए अंजुमन के लिए, वो जज्बा जो कुर्बा हो जाए मेरे अपने वतन के लिए. आम्हालाही म्हटलं येतं थोडंफार.
वंदे मातरम.
हे असं.
चला मग वळूयात आपल्या पुढच्या परफॉर्मन्सकडे.
तर मंडळी, एका मागून एक पक्वान्न येत आहे आणि आम्हाला विश्वास आहे आपण याचा भरपूर आस्वाद घेत असणार.
अर्थातच. मग आता आपल्या पुढचा काय पदार्थ वाढतोय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
बरोबर. तर मंडळी, मस्त खरपूस वडे घेऊन येत आहेत. टाळ्यांनी स्वागत करूया Avtron little champs. Please welcome on stage Vishnu, Manjiri, Sharvari, Shreemayee, Sharvil, Medhansh.
Choreograph by Gauri.
गोरे गोरे ओ बाके छोरे, कभी मेरी गली आया करो. दिल मेरा धड़के, दर्द जवानी का सताए बढ़ बढ़ के. उई माँ उई माँ ये क्या हो गया, सूनी गली में दिल खो
रहता ही है, बट सिर्फ दिल के रिश्ते से होता नहीं है, टेक्निकल रिश्ता भी ज़रूरी होता है और उसमें दिल के साथ जो टेक्निकली कनेक्ट होते हैं वो अपना एम्बसी रहता है. And we are really grateful कि embassy is connecting with us. असेल, ऑफलाईन असेल आणि लहान मुलांकडनं कुठलीही गोष्ट करून घेणं सोपं नाही, हे मला दोन लहान मुलं आहेत त्याच्यामुळे माहिती आहे. सो त्याच्यामुळे त्यांचं खूप कौतुक आहे. आणि आपण पाच ते सहा मुलांपासून ही शाळा चालू केली आणि आता बावन्न ते त्रेपन्न मुलं दर रविवारी दोन तास मराठी भाषेमध्ये घालवतात. त्याच्यामध्ये छोटा वर्ग, मध्यम वर्ग, मोठा वर्ग आणि त्याच्यानंतर नवीन चालू केलेला वाचन वर्ग, की त्यांना वाचनाची गोडी म्हणजे जे काही शिकलेत काही वर्षात तर तसं लागावं. आणि हे खूप छान चाललंय. हस्तकला असेल, सण साजरे करणं असेल, या सगळ्या गोष्टी, त्यांच्या खेळांची ओळख असेल, आंधळी कोशिंबीर असेल किंवा लंगडी असेल, आता ह्या गोष्टी त्यांना.
पल्लवी गिरी आणि भूमेश. भूमेश हे सुद्धा नेहमी मदत करण्यासाठी नेहमी हजर असतात, त्यामुळे त्यांचेही धन्यवाद. भूमेश.
सावली भूत बाहुली भास हा श्वास हा.
के झुंड आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
काय मग मंडळी, कसा वाटला कार्यक्रम? मी आशा करते तुम्हाला हा कार्यक्रम आवडला असेल. तर व्हिडिओ एडिट करताना आता असं झालेलं की कुठला भाग ठेवू आणि कुठला एडिट करू, कारण मोठे तर मोठे, मोठ्यांचे परफॉर्मन्स खूप सुंदर झाले, पण छोटे इतके सुंदर त्यांचे डान्स म्हणजे की नजर लागावी इतके सुंदर डान्स सगळ्यांनी केले. म्हणजे सगळेच असतील, कुठलाच असा परफॉर्मन्स नव्हता की ज्याला तुम्ही नावं ठेवू शकता. आता ह्या सगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा आखायची म्हणजे जवळजवळ महिना ते दीड महिना यामागे सगळ्यांची मेहनत असते. ढोल ताशामध्ये पार्टिसिपेट करणारे असतील किंवा डान्स परफॉर्मन्समध्ये, ढोल ताशा म्हणलं की आता तुम्ही सगळे वर्किंग असाल तर विकेंडला भेटायचं, मग त्याचा सराव करायचा ढोल ताशाचा, त्याचबरोबर डान्समध्ये पार्टिसिपेट केला असेल तर कॉर्डिनेट करायचं, कोणाकडे जमायचं, मग कशी ती प्रॅक्टिस करायची, हे सगळं काही महिनाभर चालू होतं. आणि काल आपल्याला तो सगळा कार्यक्रम पाहायला मिळाला. मी छोटे छोटे क्लिप्स टाकलेले आहेत कारण कॉपीराईट क्लेम येतो आणि मी म्हटलं की म्युझिक बंद करून डान्स, ओरिजिनल म्युझिक बंद करून डान्स दाखवावा, तर मग दुसरं एखादं म्युझिक टाकलं तर ते इतकं काही छान वाटत नाही आणि व्हॉइस ओव्हर द्यावा तर तुम्हाला डिस्टर्ब होणार की अरे म्हणजे डान्स चालू आहे मागे आणि मी बोलते. त्यामुळे मग मी फक्त असाच, अ, एकदम आहे असा ब्लॉग तुमच्यासाठी छोट्या छोट्या क्लिप घालून बनवलेला आहे. मला तो कार्यक्रम खूप आवडला. यावर्षी शर्वरीसोबत श्रीमयीने पण डान्समध्ये पार्टिसिपेट केलं होतं आणि तिचं पहिला स्टेज परफॉर्मन्स होतं, त्यामुळे इतकं भारी वाटत होतं तिला डान्स करताना बघून. आधी वाटलेलं घाबरेल की काय, परंतु खूप सुंदर केला. सगळ्या चिल्लेपिल्ल्यांनी खूप सुंदर असे डान्स केले. तर मी आशा करते तुम्हाला नेहमीप्रमाणेच आजचा हा पण ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर कमेंट करून आम्हाला सांगा. ॲम्स्टलविनमधील हा कार्यक्रम पाहायला आला होतात का नाही ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुन्हा भेटूयात आपण नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.